नापणे इथं नव्यानं बांधण्यात आलेल्या काचेच्या पुलावर पर्यटकांची गर्दी वाढली आहे. या पार्श्वभूमीवर तहसीलदार सूर्यकांत पाटील यांनी पुलाची पाहणी करून या ठिकाणी सुरक्षेबाबत उपाययोजना करण्याच्या सूचना सार्वजनिक बांधकाम विभागाला दिल्या. वैभववाडी तालुक्यातील नापणे येथील बारमाही धबधब्यावर काचेचा पूल बांधण्यात आलाय. तो पूल पाहण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी होते. या अनुषंगानं तहसीलदार सूर्यकांत पाटील यांनी नापणे इथं जाऊन पुलाची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत पोलीस निरीक्षक मनोज सोनवलकर, उपअभियंता विनायक जोशी, शाखा अभियंता शुभम दुडिये, नापणे सरपंच प्रदीप जैतापकर, सुरेश जैतापकर उपस्थित होते. यानंतर तहसीलदार यांनी तहसीलदार कार्यालयात बैठक घेऊन त्यातील सुरक्षेबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. त्यानुसार जोशी यांनी काचेच्या पुलावर एकाच वेळी पंचवीस पर्यटकांनी आनंद घ्यावा, गर्दीच्या वेळी पंधरा ते वीस मिनिटंच पुलावर थांबावं, पुलावरून चालताना सावकाश चालावं, रेलिंगचा आधार घेऊन उभं राहावं, पुलावर बसून कोणत्याही प्रकारचं गैरवर्तन करू नये, काचेला धोका होईल असे कोणतेही अवजड वस्तू पुलावर नेऊ नये, उड्या मारणं, लोंबकळणं टाळावं, परिसर स्वच्छ ठेवावा अशा आशयाचे फलक लावण्यात येणार असल्याचं स्पष्ट केलंय. तसेच पोलिसांनी पार्किंगबाबत नियोजन करावं अशी सूचनाही करण्यात आली आहे. भविष्यातील संभाव्य धोके टाळण्यासाठी खबरदारी घेण्याबाबत या बैठकीत सर्व विभागांना महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.